नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या असून पुणे जिल्ह्यातील बारामतीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे द्वितीय चिरंजीव जय पवार यांच्या नावाची चर्चा आहे.
नगरपालिकेची निवडणूक आत्ताच तारीख जाहीर झाली, 2 डिसेंबरला होते.
याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांना विचारले असता ते म्हणाले, ते स्वतः इच्छुक आहेत की नाही, त्यांचा घरात विषय झाला आहे किंवा नाही आणि माझी अनेक दिवसांपासून भेट नाही.
या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असतील या विषयावरती संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका, मेळावे सगळे घेतलेले आहेत.
ते राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे चिरंजीव आहेत. नागरिकांमधून त्यांच्या नावाची जर चर्चा असेल तर त्यात गैर असणे मला काही वाटत नाही.
त्यामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत प्रत्येक नगरपालिकेमध्ये.
याबाबत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आमचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार हे निर्णय घेतील, असे स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलंय.
तसे इच्छुकांच्या काही ठिकाणी मुलाखती झाल्या, काही ठिकाणी इच्छुकांचे अर्ज स्वीकारलेले आहेत.
प्रदीप गारटकर, पुणे जिल्हा
आणि काल बारामतीमध्ये या विषयावरती मेळावा असताना ते नगरपालिकेची निवडणूक आत्ताच तारीख जाहीर झाली, 2 डिसेंबरला होते.
अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष.
या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असतील या विषयावरती संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिका, नगरपंचायती या ठिकाणी जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका, मेळावे सगळे घेतलेले आहेत. यामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत प्रत्येक नगरपालिकेमध्ये. तर तसे इच्छुकांच्या काही ठिकाणी मुलाखती झाल्या, काही ठिकाणी इच्छुकांचे अर्ज स्वीकारलेले आहेत. आणि काल बारामतीमध्ये या विषयावरती मेळावा असताना तिथे इच्छुकांनी या ठिकाणी अर्ज करावेत वगैरे असं पक्षाच्या दृष्टीने, पक्षाच्या वतीनं मी त्या ठिकाणी ते जाहीर केलं. जाहीर केल्यानंतर बाहेर पडताना तिथं मेळाव्यामध्ये कुणीच काही बोललो नाही. बाहेर पडताना काही पत्रकारांनी मला छेडलं असताना पत्रकारांनी, तिथल्या लोकल पत्रकारांनी मला माहिती दिली, प्रश्न विचारला की जयदादा पवार या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. वास्तविक मी जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी जयदादा पवारांचे वडील हे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आता राष्ट्रीय अध्यक्षांचा मुलगा त्या नगरपालिकेमध्ये उमेदवारासाठी इच्छुक आहे का नाही हे बाहेर लोकांनी चर्चा करणं स्वाभाविक आहे. पण मला अजून तरी या क्षणापर्यंत कोणी त्या विषयावरती विचारलं नाही. घरात त्यांच्या घरामध्ये तो विषय काय झालाय किंवा काय असंही नाही. जयदादांची माझी अनेक दिवसापासून गाठही नाही, त्यामुळे याविषयी काही कल्पना नाही. परंतु जर समजा इच्छुक पक्षामध्ये कोणी होऊ शकतं.
तर त्यात ते इच्छुक झाले असतील तर त्यांचं नाव तिथल्या बारामतीतल्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी घेतलं असेल तर त्यामध्ये काही गैर आहे असं मला तरी वाटत नाही. त्यावरती विचारविनिमय होईल आणि योग्य तो निर्णय तिथले असलेले नेते म्हणजे आमचे राष्ट्रीय नेते आहेत अजितदादा, तेच त्यावरती निर्णय घेणार आहेत.
इंदापूर नगर परिषदेबाबत इंदापूरमध्ये राष्ट्रवादीची भूमिका काय राहणार?
राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रवादीचीच या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती लढण्याची स्वाभाविकपणे राहणार. तर मित्रपक्ष आहेत तिथं, काही मित्रपक्ष व्यतिरिक्तही अनेक काही सामाजिक संघटना आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं का काय करायचं या विषयावरती परवा दिवशी 6 तारखेला मुंबई येथे पक्षाने बैठक ठेवलेली आहे. तिथं प्रत्येक नगरपालिका वाईज, प्रत्येक तालुका वाईज, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, पंचायत समिती कशा पद्धतीने लढवायची त्यावरती विचारविनिमय होणार आहे. त्या दिवशी, परवा दिवशी हा निर्णय क्लिअर होईल.
इंदापूरमधून तुम्ही स्वतः उमेदवार असल्याची पण चर्चा आहे.
हा, माझ्या बाबतीत लोक म्हणतात की तुम्ही उमेदवारी घ्यावी, तुम्ही राहावं. त्यामुळे आजपर्यंत गेली 45 वर्ष या शहरामध्ये मी काम करतो. काम करत असताना नगरपालिकेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. सतत इथं अनेक कार्यक्रम, उपक्रम, सगळ्या प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा कायम प्रयत्न आम्ही करत असतो. त्यामुळं लोकांना तसं वाटणं स्वाभाविक आहे. पण मी निर्णय केलेला आहे, मी काही उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवार नाही, कारण मी सतत तिथं असणं गरजेचं आहे असं मला वाटत नाही. मी माझ्यानंतरची काही तरुण कार्यकर्त्यांची पिढी आहे ती घडवण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे एखादा चांगला उमदा कार्यकर्ता तिथं काही पैसेवालाच पाहिजे, कुठल्या जातीचाच पाहिजे, अमुक जातीचाच पाहिजे असं मला वाटत नाही. कारण माझं पूर्ण राजकीय जीवन हे संघटनात्मक कामातून गेलेलं आहे. त्यामुळे जातीपाती, धर्म, पैसा या पलीकडे जाऊन समाज कसा गोळा करायचा असतो हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं नगरपालिकेचं अध्यक्षपद मीच घेतलं पाहिजे असा आग्रह नाही, पण माझा मनुष्य, आमचा मनुष्य त्या ठिकाणी निवडून आणून त्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा कारभार कसा करायचा हा प्रयत्न बाकी नक्की मी जरूर करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.